हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज आपण 5 फायनान्शियल health tips follow करूया. आता फायनान्शियल health tips म्हणजे काय? म्हणजे आपलं आर्थिक आरोग्य. आपलं आर्थिक आरोग्य पण व्यवस्थित असायला पाहिजे का नाही? नाही तर काय होते, सगळंच बिघडू शकते, आपल्याला माहीत आहे. ते आर्थिक आपलं आरोग्य चांगलं असायला पाहिजे. ते पहिली गोष्ट आहे, आपण आपल्या सगळ्या स्किल्स अपग्रेड करत जायला पाहिजे. म्हणजे गेटिंग बेटर अँड बेटर. सारखं नवीन शिका, नवीन जे काही तुम्ही करता ते दिवसेंदिवस आपली प्रगती होत जायला पाहिजे. आता हे तुम्हाला सांगायचं होतं. आता पूर्वी आपण काय म्हणत होतो, लेक्चरर, टीचर, प्रोफेसर म्हणत होतो. हल्ली तर नाव बदलले, माहीत असेल तुम्हाला. हल्ली आपण फेसिलिटेटर म्हणतो. का? हल्ली ज्ञान त्यांना कुठूनही मिळते हो, इझिली. त्यांच्या हातातच मोबाईल आहे, सगळं ज्ञान आहे. त्यामुळे तुम्ही फक्त फेसिलिटेटर आहात. म्हणजे you have to keep on learning, you have to upgrade yourself. त्यामुळे लाईफ पण बदलत जाते. 10 वर्षापूर्वी होतं तसं आज नाही आहे. आणि हल्ली आपल्याला माहीत आहे, कितीतरी पूर्वी आपण माणसं करत होतो कामं, तर आज सर्व्हर्स करतात. त्यामुळे जग बदलते. We have to accept the change. नाही, मी माझे पूर्वीसारखंच राहणार म्हटलं की चालेल का? तुम्ही काळाच्या मागेच राहणार. मग एक्झाम्पल, अगदी तुम्हाला डे टू डे लाईफचा किचनमधला एक्झाम्पल सांगते. पूर्वी काही वाटायला वगैरे रुब्बा म्हणा किंवा पाटावर वाटा ह्या गोष्टी वापरत होते. आज आपण ग्राइंडर, मिक्सर वगैरे वापरतो. म्हणून हे सोडून, ग्राइंडर, मिक्सर वगैरे सोडून, नाही बाबा मी पाटा वरवंटाच वापरणार म्हटलं की चालेल का? किती कष्टमय आहे तर किंवा वेळ खाऊ आहे. आपला वेळ वाचायला पाहिजे, सुखानं व्हायला पाहिजे, ते आपण चेंजेस पत्करायला पाहिजे.
इन the same way, आपल्याला श्रीमंत व्हायचं आहे, पैसे मिळवायचं असले तरी आपण नवीन नवीन मेथड्स वापरायला पाहिजे, नवीन गोष्टी शिकायला पाहिजे. आणि कुठलीही गोष्ट का नाही ब्लाइंडली फॉलो करून होत नाही. त्यानं केला, तो त्यात सक्सेसफुल झाला म्हणून मी तसं करणार, नाही होणार. फॉर एक्झाम्पल, एक दुकानदार आहे, त्याला छान जमते, त्याचं दुकान अगदी छान चालते, म्हणून मी पण दुकान घातलं, माझं चालेल ह्याचं गॅरंटी आहे का? माझ्याकडे ती क्षमता असली की चालेल, पण माझ्याकडे ती क्षमताच नाही आहे बोलायची, नवीन नवीन हे करायचं. दुकानदारीपणा म्हणतो तर माझे अंगात नाही किंवा मी तर शिकून घ्यायला पण तयार नाही, माझे ते बदल करायला पण तयार नाही, मग माझं चालेल का दुकान? नाही. त्यामुळे ब्लाइंडली कोणालाही कॉपी करून आपण आपलं आर्थिक आरोग्य सुधारू शकणार नाही. नंतर आपण व्यवस्थित आपलं अपग्रेड केला, नवीन नवीन स्किल्स आपण शिकून घेतले, ते वापरायला लागलो, आपल्याकडे पैसे यायला लागले, आपण श्रीमंत होत गेलो म्हणा. मग श्रीमंत झालो की लगेच आपलं लाईफस्टाईल बदलायचं का? काही लोकांचं आहे बघा, पैसे आले का नाही लगेच त्यांचं लाईफस्टाईल बदलून जाते. हां, लगेच अगदी महागड्या गाड्या घेतील, त्यांचे कपडे लत्ते ब्रँडेड होतील, सगळं सगळं बदलून जाईल. असं करायचं का आपण? नाही. आपलं लाईफस्टाईल बदलायचं नाही. म्हणजे गुड हेल्दी लाईफ जे चांगलं आहे तर ठेवून घ्यायचं. नंतर पैसे आले, आता इन्व्हेस्ट करायचा म्हणून कुठलेही फ्रॉड कॉल आले, फ्रॉड लिंक्स आले, तेत आपण पैसे गुंतवायचे का? नाही. कित्येक वेळेला हेतनं नुकसान होऊ शकते. ह्याच्यासाठी करेक्ट तुम्ही फायनान्शियल ॲडवायझर निवडा, त्याची मदत घ्या आणि तुम्ही स्वतः बघा, स्वतः लक्ष द्या, मग करा.
आणि सिनियर सिटीजन्सना एस्पेशली आपण जास्त केअरफुल राहायला पाहिजे. का म्हणजे आत्ता आपल्याला काही आपले पैसेचं रिस्क घेऊन वाढवायचं नाही. आपल्याला पैसा सेफ राहायला पाहिजे, म्हणजे महिन्याच्या महिन्याला आपल्याला इंटरेस्ट म्हणा सगळं मिळायला पाहिजे. त्यामुळे मला तर वाटते आपल्यासारखे सिनियर सिटीजन्सना FD is a best. आणि किंवा कोणी अशी लोक येतात बरं का, तुमचे पैसे डबल करून देतो, अमुक देतो, किंवा शेअर मार्केट म्हणा, अमुक तमुक. तर आपण सिनियर सिटीजन्स आहे, मला वाटते ह्या सगळ्या गोष्टींना बळी पडू नये. म्हणजे एका आफ्टर ए सर्टन एज आपण रिस्क घेणं बरोबर नाही आहे. यंग एजमध्ये घेऊ देत ते, मुलांना काय गेलं तरी मिळवायची ताकद असते, सगळं पचवायची ताकद असते, त्यामुळे ते घेऊ शकतील. पण सिनियर सिटीजन्सही जास्त रिस्क घ्यायला नको आहे असं मला वाटते. आपल्याकडे आहे ते पैसे व्यवस्थित सेफ राहिले की झालं आपल्याला, हा आपण विचार करायला पाहिजे. यंगस्टर्स रिस्क घेऊ देत, पण आपण रिस्क घ्यायचं नाही. आणि प्रत्येकाला सांगते मी, आपण पैसे मिळवत असताना इन्व्हेस्टमेंट हे सगळं ओके, पण at least some emergency fund म्हणून ॲटलिस्ट तुमच्या 6 महिन्याचा पगार तरी बाजूला ठेवायला पाहिजे. तर FD ठेवा, FD तुम्ही कधी मोडू शकता म्हणून. म्युच्युअल फंड पण चालेल, पण सगळं नीट बघून हे करा, म्हणजे वेळेला लागलं की तुम्हाला कधी तर काढता यायला पाहिजे असं. का म्हणजे हल्लीचे काळी काही होऊ शकते. आता कोरोना आला, आपण सगळे बघितले की ती लोकांच्या नोकऱ्या गेल्या किंवा कोणाला आजार पण येईल, हां, त्यामुळे 5-6 महिने तो काही मिळवू शकणार नाही. अशा वेळी ॲटलिस्ट 6 महिन्याचं आपला पगार तरी आपण बाजूला ठेवायला पाहिजे कायम, हे आपण लक्षात ठेवायला पाहिजे. का म्हणजे एमर्जन्सी फंड म्हणून ठेवा आणि हेतनं आपण कधी आपल्याला काही प्रॉब्लेम आला तरी आपण काही प्रॉब्लेममध्ये अडकणार नाही. हेच पलीकडे इन्व्हेस्टमेंट करताना प्रत्येकानं, सिनियर सिटीजन्स आहे तर रिस्क घ्यायचंच नाही म्हटले, यंगस्टर्ससुद्धा तुम्ही रिस्क घ्या, पण स्वतः बघा सगळं. कोणी म्हणाला म्हणून लगेच हो म्हणून जाऊन इन्व्हेस्ट करायला जाऊ नका. स्वतः बघा आणि तुम्हाला पटलं तर तुम्ही तर तिथे इन्व्हेस्ट करा. का म्हणजे सेव्हिंग आणि investment, it is very very important. आता कधीपासून आपण सेव्हिंग करायला पाहिजे, इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे मॅडम म्हणाल? From the day you have started earning. ज्या दिवशीपासून तुम्ही पैसे मिळवायला लागलात त्या दिवशीपासून तुम्ही सेव्हिंग आणि इन्व्हेस्टमेंट दोन्ही करायला पाहिजे. आणि इन the beginning तुमचा पगार कमी असला तरी तेव्हा तुमचा खर्च पण कमी असतो. तुमचं लग्न वगैरे झालेलं नसते, संसाराचं तुम्हाला काही ओझं नसते. अशा वेळी तुम्ही जास्तीत जास्त इन्व्हेस्ट करू शकता, so that it will help you later. Have a good day.